या गायकाकडून या विधी व न्यायाच्या प्रांतातल्या एका कलंदर माणसाचा सन्मान आपण या ठिकाणी करतो. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नावही जयमंगल आणि कामही मंगलमय मांगल्याचं, कुशल मंगलाचं अशा जयमंगल सरांचा या ठिकाणी सन्मान झाल्यानंतर अशा या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असले सर या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांना आपण आज हा शाक्यमुनी प्रतिष्ठानचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. अशा आदरणीय गुरुवर्य दिवाकर शेजवळ सरांचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय प्रल्हाद संतोष प्रधान सरांना विनंती करतो की आपण आदरणीय दिवाकर सरांचा या ठिकाणी सन्मान करावा. दिवाकर शेजवळकर सर. पायात भिंगरी, तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ घेऊन चालणारा हा एक कर्तृत्व संपन्न, नेतृत्व संपन्न, वक्तृत्व संपन्न अशा त्रिवेणी शिदोरीचा शिलेदार आदरणीय दिवाकर शेजवळ सरांचा सन्मान या ठिकाणी करतो आहोत. जरा सगळ्यांच्या जवळजवळ टाळ्या झाल्या पाहिजेत, परंतु सन्मान हा शेजवळ साहेबांचा आहे. मित्र हो, या कार्यक्रमाला आज
या पृथ्वी तलावरील प्रथम वैज्ञानिक शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई आद्य शिक्षिका, तसेच आरक्षणाचे जनक शाहू महाराज आणि समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी आपले आयुष्य वेचणारे सर्व महामानव यांच्या विचारांना प्रथम अभिवादन. विचार मंचावर विराजमान या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक शरद वंजारे, प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट जयमंगल धनराज, प्रमुख अतिथींमध्ये अशोक.
उपस्थित आहेत असे आदरणीय गुरुवर्य ॲडव्होकेट जयमंगल धनराज सरांना विनंती करतो की सरांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. नाव जरी धनराज असलं तरी खऱ्या अर्थाने हा ज्ञानाचा राजा आहे. अशा आदरणीय धनराज सरांचं मनोगत आपण ठिकाणी ऐकूया.
आहों से पत्थर पिघलेगा, इस धोखे में मत रहना. आहों से पत्थर पिघलेगा, इस धोखे में मत रहना. कहीं तुम्हें इंसाफ मिलेगा, इस धोखे में मत रहना. आहों से पत्थर पिघलेगा, इस धोखे में मत रहना. कहीं तुम्हें इंसाफ मिलेगा, इस धोखे में मत रहना. भारत के जर्रे जर्रे में हमारा भी हक है यारो, मगर कोई बुला बुला के देगा, इस धोखे में मत रहना. mooknayak पाक्षिकाच्या ज्या चार ओळी तुकारामाच्या अभंगाच्या तुम्ही वापल्या वाचल्या, ज्या बाबासाहेबांनी mooknayak च्या सुरुवातीला वापरलेल्या आहेत शीर्षकाच्या खालीच, त्याच्यातल्या पहिल्या दोन तुम्ही वाचल्या. खालची ओळ तुम्ही वाचायचं सोडून दिली. ती खालच्या ओळीचा हिंदी अर्थ असा आहे असं मला वाटतं की मुके लोकांच्या आवाजाला, मुक्या लोकांच्या भावनेला, समस्येला, दुखण्याला त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी कोणाकडे वेळ नाही आणि त्यामुळे फालतू विनाकारण लाजून बुजून आपलं दुःख मनातल्या मनात सहन करत बसण्यात काय अर्थ नाही. संघर्षाशिवाय आम्हाला पर्याय नाही.
पर्याय नाही.
तो बाबासाहेबांच्या काळातही पर्याय नव्हता संघर्षाशिवाय, आणि संघर्षाशिवाय आज देखील पर्याय नाही. त्यामुळे मला वाटलं की तुम्ही जे अर्धवट सोडलं तिथून मी सुरू करायला हरकत नाही सर. आजच्या mooknayak राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस बाबासाहेबांच्या पत्रकारितेतल्या योगदानाला अभिवादन करताना पहिला पुरस्कार यावर्षी आयोजित मतलब प्रदान करण्याचं ठरलं आणि तो पुरस्कार प्रदान करण्याचा आजचा हा सोहळा शाक्यमुनी प्रतिष्ठान बीडच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयोजक प्राध्यापक शरद वंजारे सर, प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणारे सन्माननीय अशोक शिरसे साहेब, आमचे बंधू विजय बहादुरेजी पत्रकार, या कार्यक्रमासाठी हा हॉल उपलब्ध करून देणारे आदरणीय प्राचार्य डॉक्टर अभिजित वाडेकर सर. मला वाडेकर सरकार सरांचं कौतुक आणि अभिनंदन यासाठी करावंसं वाटतं. दोन हजार एकोणावीस मध्ये मी एक आठवण सांगतो, कारण या हॉलचं माझं देखील एक नातं आहे. हा कार्यक्रम आजचा आहे mooknayak पेपर mooknayak चा वतीनं mooknayak पुरस्काराचा सोहळा आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये मी जेव्हा लॉ कॉलेजला प्रिन्सिपॉल होतो तेव्हा महाराष्ट्र शासनाच्या सेवेत सेवेत असलेले शिक्षण विभागाचे उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव आणि आता आमदार आहेत सन्माननीय सिद्धार्थ खरात साहेब, नाव ऐकलं असेल तुम्ही, खूप चांगलं काम त्यांनी केलं सेवेत असताना देखील. तर त्यांनी आणि मी मिळून आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आम्ही एक राज्यस्तरीय आंबेडकर नायक स्पर्धा घेतली होती, ज्यामध्ये ऑनलाईन एक्झाम, मग लेखी परीक्षा, मग वक्तृत्व स्पर्धा आणि त्यातून मग एक लाखाचा पुरस्कार दिला होता आम्ही एका विद्यार्थ्याला आणि अनेक मग उत्तेजनपर पारितोषिक. त्या आंबेडकर नायक स्पर्धेतली वक्तृत्व स्पर्धा या हॉलमध्ये झाली होती. आज mooknayak चा पहिला पुरस्कार देखील या हॉलमध्ये देतोय. म्हणजे मला त्या अर्थानं असं वाटतं की वाडेकर सरांचं मनापासून कौतुक अभिनंदन केलं पाहिजे. काय अडचणीमुळे ते आज आपल्यामध्ये उपस्थित नाहीत, मात्र ते उपस्थित नसले तरी हॉल अवेलेबल करून देणं हे त्यांच्या उपस्थितीचं एक किंवा आपल्या सोबत असण्याचंच एक प्रमाण आहे असं मानतो. आजच्या पुरस्काराचे पुरस्कारार्थी ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय दिवाकर शेजवळजी. हा पुरस्कार दिवाकर शेजवळकरांना मिळणं खरं म्हणजे दिवाकर शेजवळकर नुसते पत्रकार नाही आहेत, पत्रकारितेच्या क्षेत्रात पस्तीस वर्षाचा अनुभव असणारे पत्रकारच म्हणून आपल्याला माहिती आहे. पण ज्या विद्यापीठाचा अभिमान आपल्याला वाटतो, ज्या विद्यापीठाच्या भूमीत आपण उभे आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या त्या नामांतराच्या लढ्यामध्ये दीड महिना तुरुंगवास भोगलेला पॅन्थरचा कार्यकर्ता देखील दिवाकर शेजवळकर आहेत. ही साधी ओळख, एक नवी ओळख, त्यांची वेगळी ओळख.
आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत.
जेव्हा केव्हा येणाऱ्या पिढ्या या नामांतराच्या लढ्याचा इतिहास लिहितील, या आंबेडकरी चळवळीचा इतिहास लिहितील, तेव्हा दिवाकर शेजवळ हे नाव त्या चळवळीच्या इतिहासामध्ये असणाऱ्या शृंखलेची अपरिहार्यता असेल. मला असं वाटतं आपण सगळे जर क्षणभर उभा राहिलात तर खऱ्या अर्थाने गेल्या पन्नास वर्षाचा हा सन्मान असेल. गेल्या पन्नास वर्षाच्या अविरत अव्याहत न थाक न थांबता आणि न थकता केलेल्या संघर्षाचा हा सन्मान असेल. अशा दिवाकर शेजवळ सरांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो आहोत. हे सगळे मान्यवर या ठिकाणी स्थानापन्न झाल्यानंतर सरांच्या त्या मानपत्राचं वाचन सुद्धा मी या ठिकाणी करेन. टाळ्यांच्या गजरात आपण सरांना या ठिकाणी सन्मानित करूया. शाक्यमुनी प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उपस्थित आपल्या सगळ्या नागसेनवनवासियांच्या वतीनं, मिलिंद परिवाराच्या वतीनं, पी एस इंजिनिअरिंगच्या परिवाराच्या वतीनं आपण आजचा हा सन्मान आणि सत्कार सोहळा सरांना या ठिकाणी प्रदान करतो आहोत. माणसा माणसा तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, एकाने रडावे लाखाने हसावे, जुने ते सारे गळूनी पडावे, माणसा माणसा तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. दिवाकर शेजवळ सरांचा संघर्ष आपण पाहिला तर मला माझ्या स्वलिखित गझलेच्या दोन ओळी या ठिकाणी आठवतात. आयुष्यात खरा संघर्षच हवा आहे, संघर्षातलाच हर्ष खरा नवा आहे, नसावे असे देरे हरी पलंगावरी, फुलांनाही काट्यांचा स्पर्श हवा आहे, फुलांनाही काट्यांचा स्पर्श हवा आहे. असं आपल्या सगळ्यांचंच आयुष्य त्यांच्या विचारानं, त्यांच्या वैचारिक जाणीवेनं सुगंधित करणारं हे कलंदर व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये उपस्थित. पुन्हा एकदा जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या. त्या माणसांना स्माईल करायला सांगावं लागत असतं, कारण की ही माणसं रडणाऱ्यांचं दुःख टिपणारी माणसं आहेत. आणि अशा या
तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बसपाचे संस्थापक मान्यवर कांशीरामजी यांना सर्वप्रथम अभिवादन करतो.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकशे दोन वर्षापूर्वी जे mooknayak नावाचं पाक्षिक सुरू केलं होतं त्याची शताब्दी यापूर्वी जाहीर झालेली आहे. पण त्या मूकनायकच्या पत्रकारितेचा वारसा जपण्याच्या भावनेतून आपल्या बीड जिल्ह्यातल्या शाक्यमुनी प्रतिष्ठान या संस्थेनं यंदापासून mooknayak पुरस्कार सुरू केला आहे आणि त्या पुरस्काराचा पहिला मानकरी म्हणून त्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी माझी निवड केली आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने तो पुरस्कार मी आता स्वीकारला, याबद्दल आनंद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या चळवळीला बळ देण्यासाठी जी काही अनेक नियतकालिकं चालवली त्याचा mooknayak हा प्रारंभ बिंदू होता. mooknayak ही त्यांच्या लढ्यातली एक सुरुवात होती आणि त्या पहिल्या मुखपत्राची आठवण जपण्यासाठी आणि त्याच्या पत्रकारितेचा, चळवळीचा वारसा पुढे नेण्यासाठी बीड जिल्ह्यातल्या शाक्यमुनी प्रतिष्ठानने mooknayak पुरस्काराचा यंदापासून प्रारंभ केला आहे आणि त्या पुरस्काराचा पहिला मानकरी मी ठरलो आहे, त्याचा विशेष आनंद वाटतो. आज या समारंभाच्या निमित्ताने हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी आज संभाजीनगरमध्ये आलो आणि या संभाजीनगरमध्ये आल्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये याच शहरात येऊन मराठवाडा विद्यापीठ नामांतरासाठी आम्ही जो भीमसैनिकांनी संघर्ष केला होता त्या संघर्षाच्या सर्व आठवणी आज मनामध्ये जागल्या आहेत आणि त्या निमित्ताने मराठवाड्यातल्या जनतेला एकदा पुन्हा शुभेच्छा देतो.